जुन्या पेन्शन योजनेसंदर्भात सरकारचा कोणताही विचार नाहीये. केंद्र सरकारनं लेखी स्वरूपात हे उत्तर दिलेलं आहे. जुन्या पेन्शनसाठी लढा देणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी ही निराशाजनक बातमी आहे. जुन्या पेन्शन योजनेबाबत काँग्रेस खासदार प्रणिती शिंदे यांनी केंद्र सरकारला प्रश्न विचारला होता. जुनी पेन्शन योजना सुरू करण्यासाठी सरकारचा काही योजना आहे का? सरकारकडून यावेळी लेखी उत्तर मिळालेलं आहे आणि याबाबत जुन्या पेन्शन योजनेसंदर्भात सरकारचा कोणताही विचार नाही असं आता केंद्र सरकारनं उत्तर दिलं. सविस्तर माहिती घेऊयात आमच्या प्रतिनिधी उर्वशी खोना यांच्याकडून. उर्वशी, लेखी स्वरूपातल्या उत्तरात सरकारनं नेमकं काय म्हटलं?
हो, प्रणिती सुशीलकुमार शिंदे यांनी काँग्रेसचे जे MP आहेत त्यांनी लेखी स्वरूपात 3 प्रश्न मांडले गेले. त्याच्यातला एक प्रश्न म्हणजे जुन्या पेन्शनवरचा होता, जिथे त्यांनी विचारलं गव्हर्नमेंटला की जुन्या पेन्शन योजनेसंदर्भात सरकारला कोणताही काही विचार आहे का त्याला परत आणण्याची वगैरे, आणि असेल ते 2004 पासूनचे जे एम्प्लॉईज आहेत त्यांच्यासाठी हे कधी लागू होणार. त्याला केंद्र सरकारने उत्तर दिलंय की जुन्या पेन्शन योजनेबाबत सरकारचा कोणताही विचार नाहीये आणि गेल्या अनेक वर्षांपासून सरकारी कर्मचारी हे जुन्या पेन्शन योजनेबाबत आक्रमक आहेत, आपल्याला असं कळून येत आहे. पण तरी कुठे ना कुठे सरकारकडून हा असा उत्तर आला आहे की जुन्या पेन्शन योजनेबाबत सरकारचा आतापर्यंत तरी कोणताही विचार नाही.
धन्यवाद उर्वशी या माहितीसाठी. तर जुन्या पेन्शन योजनेबाबत सरकारचा कोणताही विचार नाहीये असं आता केंद्रानं स्पष्ट केलंय. गेल्या अनेक वर्षांपासून सरकारी कर्मचारी जुन्या पेन्शन योजनेबाबत आक्रमक होते. या सगळ्या संदर्भात प्रणिती शिंदे यांनी प्रश्न उपस्थित केला होता. मात्र जुन्या पेन्शन योजनेबाबत सरकारचा कोणताही विचार नसल्याचं आता समोर आलं.
Zee 24 taas.